ज्यांचा मुलगा त्याला काय क्रिकेटमधला काय कळत नाही तो जयशा त्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष <tart> यांच्या आजूबाजूला सगळे जे सगळे सोयऱ्या आहेत त्यातले एक प्रफुल्ल पटेल कशासाठी प्रसिद्ध विमान खरेदी घोटाळा भाड्याचा वगैरे त्याच्यात त्याला क्लीन चिट देऊन टाकली दर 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 निवडणुकी माझे लहान भाऊ अक्षरशः लाचारी किती करावी प्रफुल्ल तुम्ही त्याला टोप्या घाला दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला पण महाराजांचा जिरे टोप तुम्ही डोक्यावरती ठेवता ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा अमित शहाने आमच्यावरती आरोप करायचा घराण्याशाहीचा करायचा ज्यांचा मुलगा त्याला काय क्रिकेटमधलं काय कळत नाही तो शहा त्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष भ्रष्टाचाराचा आरोप कोणी कोणावर करायचा आज सुद्धा एक फोटो आला ती एक बातमी झाली आता यांच्या आजूबाजूला सगळे जे सगळे सोयरे आहेत त्यातले एक प्रफुल्ल पटेल कशासाठी प्रसिद्ध विमान खरेदी घोटाळा भाड्याचा वगैरे त्याच्यात त्याला क्लिन चिट देऊन टाकली आणि मी स्वतः दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये मोदीजींची सभा झाली तेव्हा मी त्यांचा लहान भाऊ होतो आता कोण आणखीन लहान भाऊ उपटतील कोण त्यांचे मला माहित नाही दर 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 निवडणुकी माझे लहान भाऊ मग तो भाऊ म्हणतो आता कुठे जाऊ आणि माझ्या समोर बोललेत मोदी खास करून प्रफुल्ल पटेलला इकबाल मिरची नाव ऐकलं ना तुम्ही दाऊदचा सहकारी होता असं म्हणतात आणि मोदीजींचं वाक्य आहे कुछ लोक मिरची का व्यवहार करते है और कुछ लोग मिरचीचे व्यवहार करते है मग त्या मिरचीचे व्यवहार करणाऱ्या प्रफुल्ल पटेलानी आज अर्ज भरायला गेले मी च एकोणीस साली मला बोलवलं होतं तिकडे म्हणजे आज बोलवलं नाही याचं दुःख नाही उलट आनंद आहे गेल्या वेळेला बोलवलं होतं त्याचं दुःख आहे पण हे गेले ते गेले आणि संभाजी महाराजांची आज जयंती आहे छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे आज सुद्धा जर का पुतळा बघितला तर त्यांचा जो जिरेटोप आहे ती त्यांची ओळख आहे ती त्यांची ओळख आहे जशी एकेकाची -एक -एक ओळख असते पुणेरी पगडी महात्मा ज्योतिबा फुलेंचं ते वेगळं मुंडा मुंडा एक मुंडाच बिरसा मुंडाचं एक वेगळंच असं छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप अक्षरशः लाचारी किती करावी प्रफुल भाई तुम्ही त्यांना टोप्या घाला दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला पण महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवता ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा तुम्ही या महाराजांचा अपमान करताय तुम्ही लाचार झालात वा तुमचा तुमचा प्रश्न येतो तुमची लाचारी तुमच्यापाशी त्यांचं आमचं काही देणं घेणं नाहीये पण कोणाचं कौतुक किती करायचं मोदीजींच्या चरणी लीन होताना तुम्ही माझ्या छत्रपतींच्या जिरेटोपाची ती जी काही होती शान ती घालवता असं काय नेमकं का मोदीजींनी केलंय महाराष्ट्रासाठी इथे तुम्ही सगळेजण जमलेला पालघरा मतदारसंघ आहे मला सांगा ह्या सगळ्या त्यांच्या अट्टा असापाई किती जमीन आता तुमच्याकडे शिल्लक राहिले सगळे पाच पाच प्रोजेक्ट रेल्वेचे हे सगळे गुजरातकडे बुलेट ट्रेन गुजरातला तुम्ही जाणार कोण बुलेट ट्रेनमधनं वसईला थांबणार आहे का बुलेट तुम्ही तुमचं काम केलं होतं आणि मी महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे जातो तिकडे पहिला प्रथम हात जोडून माफी मागतो कारण मीच ते पाप केलं होतं मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी मतं मागितली होती तुमच्याकडे मीच पाप केलं होतं आता मला त्याची लाज वाटते